नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत लाडकी बहीण योजना अंतर्गत मिळणाऱ्या तेराव्या हप्त्याबद्दल. कोणत्या दिवशी वाटप सुरू झाले आहे, कोणत्या जिल्ह्यात किती वाटप झाले आहे आणि तुम्ही तुमचा हप्ता कसा तपासू शकता याची संपूर्ण माहिती. लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र शासनाची महत्त्वाकांक्षी योजना आहे, जी राज्यातील विवाहित, घटस्फोटित किंवा विधवा महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये आर्थिक मदत स्वरूपात देते. योजना सुरू झाली तेव्हा महिलांनी अर्ज केले आणि त्यानंतर त्यांची ई के वाय सी, बँक खाते व दस्तऐवज पडताळणी करून लाभार्थ्यांची यादी तयार झाली. आता सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे सात ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून तेरावा हप्ता वाटप सुरू झाला आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये पैसे थेट बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. जर तुम्ही लाभार्थी असाल आणि तुमचे के वाय सी पूर्ण झाले असेल तर तुमच्याही खात्यात हप्ता जमा झालेला असू शकतो. मित्रांनो, आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार पुणे, औरंगाबाद, नागपूर, नाशिक, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये जास्त प्रमाणात हप्ता जमा झाला आहे. काही जिल्ह्यांमध्ये तांत्रिक कारणांमुळे थोडा उशीर होत आहे, मात्र पुढील तीन ते चार दिवसात सर्वांनाच पैसे मिळणार आहेत. तुमच्याही प खात्यात पैसे आलेत की नाही हे जाणून घेण्यासाठी बँक पासबुक अपडेट करा, मोबाईलवर बँकचा एस एम एस पहा, उमंग ॲप किंवा डी बी टी पोर्टलवर लॉग इन करा. जर पैसे आले नसतील तर अजिबात काळजी करू नका. तुमची पात्रता असेल आणि कागदपत्रे पूर्ण असतील तर लवकरच हप्ता जमा होईल. काही बनावट मेसेज, लिंक किंवा ॲपद्वारे लाडकी बहीण योजनेच्या नावावर फसवणूक केली जात आहे. कृपया अशा कोणत्याही लिंकवर क्लिक करू नका. केवळ अधिकृत पोर्टलवर किंवा सरकारकडून आलेल्या माहितीवर विश्वास ठेवा. तुम्हाला जर वाटत असेल की ही माहिती इतरांनाही उपयोगी ठरेल तर कृपया हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करा. तुमचा हप्ता जमा झाला का हे का खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचा जिल्हा सांगण्यासाठी विसरू नका. आणि अशाच योजना अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.